ही चवळीची भाजी आपल्या बघूक मिळत आहे बघा. मोठी पेंडी आहे बांधलेली मस्त. किती रुपये आई? फक्त 20 रुपये. ही आपल्याकडची फोंड्यातलीच ना? 180 रुपये पाव. ह्यो किलोवर येता?
मध ह्यो जड असल्यामुळे मध ह्या.
अच्छा, आणि ती मोठी बॉटल आहे ती?
मोठी बॉटल ती 720 रुपये 1 किलो.
<laughs> मधान प्रोडक्ट चांगले असतात सगळे.
भाजी महाग का झाली?
हा?
भाजी महाग कशी झाली?
काय माहिती आता तुम्ही सांगा.
अतिवृष्टी झाली तिकडे तिकडे तिकडे.
त्याच्यामुळे.
झाल्यामुळे भाजी महाग झाली आहे का? हा? भाजी का काय झाला?
काय म्हटलं आहे का सीडलेस? बिया नसतात आतमध्ये.
30 रुपये, 35.
अच्छा, ही नवीन जाता म्हणतात ही सीडलेस, जे बिया नसतात आतमध्ये. नारळ लावण्याची सिस्टीम मस्त आहे बघा. हे रॅक. ह्यो पेलो कसो? 10 रुपये. अच्छा, हे 10 रुपये पेलो असा. मोड काढलेला कुठचंही धान्य घ्या तुम्ही, ह्यो पेलो 10 रुपये. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, आज मी असे फोंड्यामध्ये आणि फोंड्यामध्ये कुठच्या ठिकाणी असे तर डांबरे मध्ये ह्या श्रीदेव पाचोबाचा देवस्थान असा त्या ठिकाणी असे मी. आणि ह्याच्या अगोदर पण आपलं फोंड्याचा व्हिडिओ झालेलो होतो, आपल्या चॅनलवर तुम्ही बघू शकतास. तो प्लेलिस्टमध्ये तुम्ही कोकणातील आठवडी बाजारच्या प्लेलिस्टमध्ये गेलास तर तुमका बघूक मिळतलो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते. तर वेस्टर्न घाट जे असत ना आपले, म्हणजे पश्चिमच्या भागातले जे घाट असत, आंबोली घाट, परशुराम घाट, भुईबावडा घाट, करूळ घाट, तर त्यामधलोच ह्यो एक असा phondaghat. तर त्या फोंडा घाटची मी म्हणजे पूर्ण घाटावर जाऊन सुद्धा मी त्याचे व्हिडिओ केलेले आणि मागच्या व्हिडिओत तुमका मी दाखवलेले आहे घाट कसो हा तो. तर आता आपण बाजारात बघूया काय काय नवीन. आता गेल्या बाजारात आपण काय काय नवीन होता, तो पावसातलो बाजार होता तो पण मी तुमका दाखवलं, त्यामध्ये काय काय होता आता. आणि ह्या बाजारात सुद्धा आता आपण बघतलो की नवीन काय काय आपल्या बघूक मिळतं. आता गावठी प्रोडक्ट आपल्या काय काय बघूक मिळतात किंवा इतर दुसरं काय बघूक मिळतं, ह्यासुद्धा ह्या बाजाराच्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळतला. तर जास्त वेळ न घालवता आपण जाऊया डायरेक्ट बाजारामध्ये आणि तिकडे बघूया काय नवीन इला आता. चला व्हिडिओ सुरुवात करूया. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रेव नावाचा Instagramला पेज असतो त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. हे आपल्या समोर दिसताना आता पाचोबाचा देवस्थान असा डांबरेमधला, या फोंड्यामध्येच येतात, फोंड्याच्या बाजाराच्या अलीकडे असा. आणि म्हणजे त्याकडे जर तुम्ही तोंड करून उभे राहिलास ना तर आपल्या उजव्या बाजूक फोंडा असा आणि डाव्या बाजूक आपल्या NH 66 म्हणजे मुंबई गोवा हायवे लागतं. इथून एक जवळपास 10 किलोमीटरचा अंतर असा. आणि लेफ्टला गेल्यानंतर तुमका कणकवली मिळतं आणि राईट साईडला आपण मुंबईच्या दिशेने जाऊ शकतो. तर आपण आता जाऊया राईट साईडला बाजाराच्या दिशेने, बाजारपेठेमध्ये.
समोर तुमका जे डोंगर दिसतात ना तो असा फोंड्याचो घाट. आणि ह्या बाजूक मी इलय ना कोल्हापूर साईडला इलय, मी कणकवली साईडला आपली गाडी लावलंय, पार्क केलंय. पण मेन म्हणजे इकडे काय माहिती आहे, हय दुकानदार कोण दिसत नाही आपल्याक, म्हणजे आठवडी बाजारातले दुकानं कोण दिसत नाहीत. पण बाजारपेठ खूप मोठी आहे. जवळजवळ पुढे जी एक इमारत दिसता ना तिथपर्यंत, त्याच्या पुढे टर्न आहे तिथपर्यंत ह्यांची बाजारपेठ असा. सो इकडे गावठी बाजारावाले कोण बसत नाहीत आपल्याकडे, आठवडी बाजारावाले. सो इथून आपण मागे जाऊया. मी तुमका ते मच्छी मार्केट जा हा ना फोंड्याचा तिथपर्यंत तुमका ह्यो मी बाजार दाखवले गेल्या व्हिडिओमध्ये, जी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. इथून आता आपण मागे जाऊया आणि आपल्याक बघूचा गावठी बाजार, म्हणजे गावठी आठवडी बाजारात जी गावठी प्रोडक्ट घेऊन जे दुकानं येतात ना ती आपल्याक बघूची स्पेशली. तर बघूया ह्या बाजारात काय बघू मिळतं आता. जेव्हा मुख्य रस्तो आपल्या बाजारपेठेतून जाताना तेव्हा दोन मोठे गाडी येईल्यानंतर ह्यो प्रॉब्लेम होता ट्रॅफिकचो. आणि ह्यो तर कोल्हापूर जो सिंधुदुर्गाक जोडणारो रस्तो तो मुख्य रस्तो असा कोल्हापुराक जाणारो, त्यामुळे बाजारपेठेच्या दिवशी पण ट्रॅफिकचो सामनो आपल्याक करूचोच लागता, तर दुसरो पर्याय काय नाही. काकांकडे बांबूचे झाप वगैरे असत, हे वायरचे असत, जे प्लास्टिकची वायर मिळता ना त्याचे असत हे, आणि हे बांबूचे असत. हे बघा किती रुपये काका?
120.
हे 120. आणि तो मोठो झाप, ह्यो ह्यो मोठो झाप
100 तो 250 रुपये.
250 रुपये. अच्छा, तुम्ही कुठचे? इकडचेच, नांदगावचे. अच्छा, काका नांदगाववरून इल्यात हे झाप वगैरे घेऊन. आणि सुंदर असे विणलेले झाप होते बघा बांबूचे, जे 250 रुपये, 120 रुपये असे वेगवेगळ्या रेटमध्ये तुमका इकडे व्हरायटीज बहुत मिळतात. या फुला गोळा करूचा असा मस्त असा आहे बघा. ह्या किती रुपया? 120. अच्छा. श्रीदेव राधाकृष्ण मंदिर, वैश्य समाज, phondaghat. इकडे सुरुवातीकच आपल्या ह्या मंदिर मिळत आहे बघा. तर तिथून आता आपण पुढे जातलो या साईडला. काकांनी मस्तपैकी हे गावठी ह्या लावलं नाही ते बघा. भाजी जी आहे ना आपल्या कोकणात जी पिकता ना सगळी ती एक भाजी असाई. तुमका भेंडे सुद्धा बघू शकता, वाली आहेत, इकडे दोडकी असत, काकडे असत, वांगी, मिरची, टोमॅटो असे वेगवेगळे भाजी आहेत बघा. माझ्यासोबत धनेश सुद्धा असा आज, तुमका मगाशी सांगूक विसरले मी. तर आज त्याका काय वेळ नव्हतो, त्याका म्हणजे त्याच्याकडे वेळ होतो आज सुट्टी, त्याच्यामुळे तो माझ्यासोबत इलो फोंड्याचो बाजार फिराक. बघूया पुढे अजून आपल्याला काय बघूक मिळतात. इकडे भाजीची दुकानं जास्त मिळतात बघू, जी घाटाच्या बाजूक असतात ना, कोल्हापुरात जे जॉईंट बाजार आहेत ना त्यांच्याकडे तुमका भाजीच जास्त बघूक मिळतात, जी घाटावरची येतात ती. हा काय वावडिंग आहेत ना, इंगळा इंगळत सुकत घातलेली आहेत.
याचा उपयोग काय करतात ना तो माहीत नाही माका. तुमका जर माहीत असत तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काका मुळ्याची भाजी घेऊन येलेत भरपूरशी, 20 रुपया. आपल्याकडचीच आहे ही का वरनं आणलास? फोंड्यातलीच स्पेशली मुळ्याची भाजी आहे, मस्त भाजी आहे,
चवीक चांगली आहे, दर्जेदार.
दर्जेदार. <laughs> 20 रुपये एक हा, मस्त.
नॅचरली भाजी, नॅचरली भाजी, लिक्विड बिक्विड.
हा ओके ओके. म्हणजे एक रासायनिक खता कुठची घातलेली नाहीत म्हणतात ते, नॅचरली सगळ्या इन्ग्रेडियंट्स सगळे वापरून, म्हणजे खता वगैरे वापरून केलेली आहे ती. ही चवळ्याची भाजी आपल्या बघूक मिळत आहे बघा, मोठी पेंडी आहे बांधलेली मस्त. किती रुपये आई? फक्त 20 रुपये. ही आपल्याकडची फोंड्यातलीच ना? फोंड्यातली. अच्छा, तुम्ही खायचे फोंड्यातले? मस्त भाजी आहे बघा, हिरवीगार एकदम. आणि काय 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 करवाले बाजाराचं कर किती रुपये आहे इकडे? रेग्युलर आपलं सगळ्यांसाठी 10 रुपये की दुकानं मोठी असतील मोठी असतील त्यांका 20 आणि छोट्यांका 10. अच्छा काका काय आणलास?
काय व्हाया काय सांग,
काय काय आणलास बघूया.
पाहिजे ते आहे.
सगळा
मेथी टाकू ना बस तेवढा.
लाल माट, लाल भाजी बघूया, एक नंबर हा.
लाल भाजी बघण्याची गरज नाही बघा, एक नंबर भाजी असते.
किती रुपये आई हे? किती रुपया?
20ला 1, 30ला 2.
अच्छा, 20ला 1, 30ला 2. असे काका हे आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये पण होते काका, कॉमेडी आहेत.
नको पैसे कोण मागता, पैसे मागित नाही कधी.
<laughs> घेऊन जावा आणि खावा काय ते.
हो. <laughs> काय घेतलं 20 20 40 रुपये ना.
चला, कोथिंबीरची पेंडी कशी? ह्यो आगूळ तुमच्याकडचोच आहे का ह्यो? किती रुपया तो
म्हणना पोलीस
दादा? किती रुपया रेट ह्यो आगुळाचो?
60 60 गावठी.
60 रुपये अर्धा लिटर, 120 रुपये लिटर. स्वस्त आहे एकदम. आणि ह्यो मध आहे ना आपलो phondaghat फेमस मध आहे ह्यो, फोंडाघाटमध्ये मिळणारो फेमस मध.
हो मध phondaghat मध
आणि ह्यो किती रुपया म्हटलास?
180 रुपये पाव किलो.
180 रुपये पाव. ह्यो किलोवर येता?
होय किलो. मध ह्यो जड असल्यामुळे मध ह्या किलो.
अच्छा अच्छा. आणि ती मोठी बॉटल आहे ती?
मोठी बॉटल ती 720 रुपये 1 किलो.
<laughs> मधांची कंपनी पण मस्त होते.
होय.
<laughs> आणि ह्या तूप कसा आपला?
तूप आमचा या 150 रुपये 200 ग्रॅमची बॉटल.
अच्छा,
हे 350 रुपये अर्धा किलो.
या घरगुतीचा,
घरगुती गावठी तूप.
गावठी तूप घरगुती.
तरी मुठियाला बिटियाला लावलंय नाही, मुठियाला बिटियाला इली मुठियाला बिटियाला लावलंय नाही.
अच्छा, ह्या आपटे मेडिकल जर दिसता ना त्याच्या समोरच एक गल्ली गेली आहे जिथे भाजीची दुकानं आहेत, तिकडे पण आतमध्ये बघूया आपल्या काय नवीन बघू मिळता काय.
गेल्या वेळी पण इकडे आपण इलेलो, सगळी भाजीची दुकानं असतात, बाहेर नाही येणारे व्यापारी वगैरे, पण चांगली असतात, प्रोडक्ट चांगले असतात सगळे.
भाजी महाग का झाली?
हा काय माहिती आता तुम्ही सांगा.
भाजी महाग कशी झाली? हा, अतिवृष्टी झाली तिकडे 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 अतिवृष्टी झाल्यामुळे भाजी महाग झाली आहे का?
त्याच्यामुळे
हा, भाजी का झाली? काय झाला?
तुमच्याकडे स्वस्तच आहे ना?
हा, स्वस्त का झाली?
तुमच्याकडे स्वस्तच आहे.
जीएसटी कमी केल्याबद्दल, जीएसटी कमी केल्याबद्दल मोदींचे आम्ही काय करतो, आभार करतो, आभार मानतो.
काय मग माका कसं माहिती, तुमका काय माहिती? अच्छा, म्हणजे कमी झाली असं म्हणूचा.
हा, जीएसटी कमी झाल्यामध्ये पण भाजी कमी झाली नाही.
ओके ओके. हं? <laughs>
हा,
इकडे पण सगळे हे बघा आपले कोकणातलेच प्रोडक्ट सगळे ठेवलेले भाजीचे, भेंडे, मिरची, गवार वगैरे सगळं असं. तुम्ही खायचे का इकडचेच? फोंडा, प्रॉपर फोंडा. अच्छा. आणि पुढे पण असत, बघूया आपण पुढे काय भाजी आहे ती. कांदे बटाटे ठेवलेले आहेत, रेट आपण काढूया कांदे बटाट्याचे. काका कसे आहेत कांदे बटाटे?
कांदे 100 4 किलो, बटाटे 40 रुपये किलो, 100 2.5 किलो.
आणि बटाटी? 100क 2.5 किलो बटाटी आणि 100क 4 किलो कांदे. ओके. ह्यो आपलो आत्ताचो रेट असा. काय दादा काय म्हणतो? चला, लास्ट टाइम इकडे इल्ले तेव्हा एक दुकान लागलेला होता इकडे मसाल्याचा, जाता ना या. अजय कशी आहे ती लिंबा?
20 रुपये वाटा.
20 रुपये वाटो. ही गावठी आहेत ना आपली?
होय होय होय, आज सकाळीच काढलेली आहे.
आज सकाळी काढलेली ताजी लिंबा आणल्यानं, मस्त लिंबा होती.
पावसान जरा जरा माती लागली आहे.
अच्छा, मोठी लिंबा होती. ही वेगळ्या प्रकारची आहेत, पिवळी लिंब आहेत ती आणि ती गावठी आहे. दोन्ही 20 रुपयेचा ना?
पैसे घेतले तरी 20 रुपये. ही सीडलेस आहे, नवीन जात आहे.
20 रुपये वाटो. काय म्हटलंय का सीडलेस?
सीडलेस हो, बियाणे 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये.
बिया नसतात आतमध्ये. अच्छा, ही नवीन जात म्हणतात ती सीडलेस, जे बिया नसतात आतमध्ये. ओके. ही तुम्हीच लावलास की काय?
हो हो, बाग आहे आमची नारळ, त्याच्यामध्ये लावलेली आहे.
हो. आणि ही कसे आहेत नारळ?
30, 35, 40, 50.
30, 35, 40, 50, चार प्रकारचे वेगवेगळे नारळ आहेत.
ते देऊ तुम्हाला त्यातले देऊ.
आजचं वातावरण मस्त हा. आज कोजागिरी पौर्णिमा असा, जी अश्विन महिन्यामध्ये येता. ऑक्टोबर महिनो, इंग्रजी ऑक्टोबर महिनो चालू हा आणि मराठी आपलो अश्विन महिनो चालू हा, ज्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा येता, ती आजच हा, सोमवार आज. आणि ह्या आपल्या समोर दिसताना आता phondaghat बस स्थानक असा, तर आपण मी तुमका दाखवतोय. जुना बांधकाम असा अजूनही, ह्या नवीन हो का मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, कारण ही महत्त्वाची एक बाजारपेठ असा, त्यामुळे ST stand सुद्धा थोडा नवीन हो का असं माका वाटता. तुमका काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्याच्या बाहेर सुद्धा दुकानं लागली आहेत आणि इकडे रिक्षा स्टँड असा आहे बघा, म्हणजे स्टँडच्या बाजूकच रिक्षा स्टँड सुद्धा असा, ST स्टँडच्या बाजूकच. तर चला थंयसून बघूया अजून काय आपल्याक बघूक मिळतं आता.
नारळ लावण्याची सिस्टीम मस्त आहे बघा. हे रॅक आवडले माका नारळ लावण्याचे. दिसतं त्याच्यामध्ये काय साईज होती नारळाची. इकडे बघूया रेट. काका कसे आहेत नारळ?
काका, काका,
काय सांगण्यातच नाहीत.
काका, पिशवी द्या माझी.
हे किती रुपये?
40 वाले, 35 वाले.
40 आणि 35 दोन प्रकारचे आहेत नारळ हे बघा. आणि ह्या दुकान असा ना स्टँडच्या समोरच असा. ही खायची कोल्हापूर स्टील या राधानगरी घाटमाथ्याच्या बाजू गेल्यावर ना स्टँडच्या बाजूकच असे स्टॉल लागलेले असतात हे बघा. आणि हे आपल्या सिंधुदुर्गात आता तरी पण कोल्हापूरचं फील येतं इकडे इल्यावर. असे स्टॉल लागलेले आहेत म्हटल्यावर. आणि इकडे चांगला असता नाश्ता, वडे भजी वगैरे. मी गेल्या वेळी केलेलं आहे, पण आता मी करूनच इलय नाश्ता, त्यामुळे आता काय नको हा नाश्ता. इकडे आपण गेल्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं, मोड काढलेलं धान्य आपल्या मिळता आणि चांगल्या प्रकारचं असतं इकडे बघा. वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला बघूक मिळतात. 1 2 3 4 5 6 7 8 प्रकारचं वेगवेगळं धान्य असं काकांकडे. आणि इकडे चटणी पण मिळते ही बघा, खोबरा लसूण चटणी. काका कितीचा पॅकेट आहे हा? 1 किलो 300 रुपया. गेल्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे, चांगली असते चटणी काकांकडे. आणि हे ह्यो पेलो कसो? 10 रुपये. अच्छा, हे 10 रुपये पेलो असा. मोड काढलेला कुठचंही धान्य घ्या तुम्ही, ह्यो पेलो 10 रुपये. आणि हे चार चार बांधलेले असत वाटतं. हे किती काका पेले बांधला त्याच्यामध्ये? हे ग्रॅमवर तुम्ही केलास? अच्छा, ह्या किती रुपये म्हटलास? 20 रुपये. मस्त. अच्छा, आणि ह्यो
तिखट येतो, हा जरा कमी तिखट.
कमी तिखट आणि तिखट असे दोन प्रकार आहेत. ओके.
तर आपल्या ह्या बाजारामध्ये ना जास्त ती भाजीचीच दुकानं बघूक मिळाली आणि ती पण आतमध्ये आतमध्ये आहेत, रस्त्यावर अशी नाहीत, कारण ह्यो मुख्य रस्तो असल्यामुळे रस्तो थोडंसं फ्री ठेवल्यानी आहे नी. आता मी स्टँडच्या पुढे येईल आहे, पूर्ण फिरान बाजारपेठ स्टँडच्या पुढे येईल आणि इकडे ठराविक दुकानं भाजीची आहेत, ही जी दिसतात ती, हे बघा. आणि त्याच्यानंतर पुढे आपली गाडी पार्क केलेली आहे. इथपासून पुढे पण बरीच दुकानं असत, पण ती सगळीच भाजीची आहेत. आपल्या स्पेशली असा गावठी प्रोडक्ट सारखे आपल्या काय बघूक मिळालं नाही. जर आपण शिरोड्याच्या बाजारात शिरोडा वगैरे ते गोव्या साईडचे जे बाजार आहेत, आरोंदा बाजारपेठ, बांदा बाजारपेठ, या बाजारांमध्ये बघितलेलं तसे प्रोडक्ट इकडे बघूक मिळाले नाही. इव्हन कणकवलीमध्ये पण आपल्या गावठी खूप काय काय फळा वगैरे मिळतात बघू. हे बघा, त्या साईडीक पण दुकानं लागली आहेत सगळी, कांदा बटाटा, ह्या साईडीक पण भाजीची दुकानं लागली आहेत, काय काय बेकरी प्रोडक्ट पण आहेत पुढे. आणि हे रस्तो खंय गेलो माका माहीत नाही, स्टँडच्या तिकडेच रस्तो गेलो वाटता. सो चला, आपली गाडी तिकडे पार्क केलेली आहे, त्या गाडीकडे आता आपण जाऊया. सो मित्रांनो, व्हिडिओ शॉर्ट होतो पण चांगलं इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होतो ह्यो. जर तुम्ही कधी येलास तर नक्कीच सोमवारचं तुम्ही येऊ शकता ह्या आठवडी बाजारामध्ये. जर तुमका कोल्हापूरच्या साईडला जायचं असेल तर सोमवारी जर इलास तर तुमका बाजारपेठ ही बघूक मिळतली या. किंवा इतर तुम्ही खयच्या वाराक जर कुठच्या दिशेक जात असाल तर नक्कीच आपल्या चॅनलवर तुम्ही जावा आणि कोकणातील आठवडी बाजारची प्लेलिस्ट असतात त्याच्यामध्ये बघा खयच्या खयच्या दिवसात खयच्या खयच्या वारांका खयचे खयचे बाजार असतात ते. तर हे व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बाजाराचे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. कोण नावाचा Instagramला सुद्धा पेज असतं, त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.